सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ध्यानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचलं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. रामाबद्दल आपण ज्यावेळेला जाणून घ्यायला लागतो त्याच्या वेळेला प्रामुख्याने आपण म्हणताना म्हणतो की राम लक्ष्मणाची जोडी आहे. काय राम लक्ष्मणाची जोडी आहे, काय भावाभावांचं प्रेम आहे, अगदी राम लक्ष्मणासारखं प्रेम आहे. का तर लक्ष्मण हा सावलीसारखा रामाच्या बरोबर होता. परंतु रामाच्या मुखातून ज्यावेळेला आपण बंधुप्रेम ऐकतो त्यावेळेला राम काय म्हणतात, तर ज्यावेळेला हनुमानाला रामाने आलिंगन दिलंय, हनुमान चाळीसामध्ये ती ओळ येते की तुम मज प्रिय भरतही समभाई, म्हणजे तू मला भरतासारखा प्रिय आहेस. म्हणजे रामाला कोण प्रिय होतं तर भरत प्रिय होता. आणि भरताचा आणि रामाचं खरोखरी नातंच असं होतं की अगदी म्हणजे की रामाला बाजूला करावं आणि भरताला दाखवावं तर कोणीही सांगेल की हा राम आहे. इतकं दोघांमध्ये ऐक्य होतं, का तर दोघांमध्ये पूर्णपणे तेवढी समरसता होती आणि तेवढंच समर्पण पूर्णपणे होतं. जेवढं लक्ष्मणाने रामाची काळजी घेतली तेवढंच समर्पण, किंबहुना त्याहून जास्त समर्पण भरताचं रामाच्या ठिकाणी होतं. आणि मग असं भरताचं ज्या वेळेला म्हणजे की त्याच्यामध्ये पूर्णपणे समर्पण होतं त्यावेळेला आपल्या मनामध्ये शंका निर्माण होते की मग रामाला ज्या वेळेला वनवासाला पाठवलं त्यावेळेला मग भरत नव्हता का, किंवा त्यावेळेला भरत ते रोखू शकला नाही का? तर भरत त्या परिस्थितीमध्ये तिथे नाहीच आहे, भरत मामाकडे आहे. आणि हा रामाला ज्या वेळेला राज्यावरती बसवण्याकरता वसिष्ठांनी मुहूर्त काढलेला आहे, फार मोठी गंमत आहे त्यावेळेला की असं झालं की वसिष्ठांना दशरथ राजा म्हणतायत की आता अजून मी किती दिवस हे सगळं करू म्हणून, किती दिवस मी राज्य चालवू. तेव्हा मला असं वाटतं की आता आपण दुसरा राजा नेमायला पाहिजे, राम आता तयार झालेला आहे आणि रामाला आपण गादीवरती बसवायला पाहिजे. तर मग बसवायला पाहिजे तर मग ह्या दृष्टिकोनातून एकदा प्रजेला विचारायला पाहिजे की प्रजेच्या मनामध्ये काय, वसिष्ठांना विचारलं तुमच्या मनामध्ये काय, दरबाराला विचारलं तुमच्या मनामध्ये काय. आणि प्रजेमधले असे प्रजागण होते की ज्या प्रजागणांवरनं सगळ्या समाजाचं म्हणजे त्यावेळेला असलेल्या पूर्ण समाज व्यवस्थेचं प्रतिनिधित्व करणारी काही लोक होती. ही प्रतिनिधित्व करणारी लोक दशरथांच्या म्हणण्यापेक्षा त्या राज्य दरबारामध्ये पूर्णपणे व्यवस्थेमध्ये होती. त्यांचा सगळ्यांचा विचार घेऊन ती व्यवस्था लावली जायची, म्हणून ते रामराज्य होतं. आणि मग त्यावेळेला दशरथांनी सगळ्यांना विचारलं की अहो रामाला राज्यावर बसवायचंय तर काय सगळ्यांचं मत आहे? आणि सगळ्यांनी सांगितलं अगदी लगेच बसवा. त्यावेळेला दशरथाचा चेहरा पडला आणि दशरथ म्हणाला, अरे म्हणजे मी काही एवढं खराब प्रशासन करतोय का? माझ्या राज्यामध्ये तुम्ही काही समाधानी नाही का की तुम्ही म्हणताय लगेच बसवा म्हणून?
त्याच्या वेळेला सगळ्यांनी खाली माना घातल्या आणि दशरथ हसले आणि म्हणाले, अरे मी विनोद करतोय म्हणून मला स्वतःलाही असं वाटतं की खरोखरी रामाला राज्यावरती बसवावं आणि अगदी आपण आराम करावा, किंबहुना आपण अध्यात्म आणि बाकी सगळ्या गोष्टींमध्ये वेळ घालवावा. वसिष्ठांना विचार आवडला आणि वसिष्ठ म्हणले की बघा खूप सुंदर मुहूर्त आहे म्हणजे, आणि अगदी ह्याच आठवड्यामधला मुहूर्त आहे ज्या मुहूर्तामध्ये आपण जर रामाला राज्यावरती बसवलं तर पुष्य नक्षत्र आहे आणि पुष्य नक्षत्रासारखा दिवस दुसरा कुठला नाही, त्या दिवशी आपण रामाला राज्यावरती बसूया म्हणून. आणि मुहूर्त काढून झाला आणि बस सगळीकडे काय आनंदी आनंद, सगळीकडे पेढे वाटण्यात आले, दवंडी पिटवण्यात आली की बस एक ह्या दिवसामध्ये आता राम राजा होणार म्हणून. आणि हा मुहूर्ताची सगळीकडे ज्यावेळेला दवंडी पिटली जात होती, ही दवंडी आपल्या नारद मुनींपर्यंत येऊन पोचली. नारद मुनींनी लगेच पंचांग उघडलं आणि पंचांग बघितलं आणि पंचांगामध्ये म्हणले की अरे वसिष्ठ काय करतायत, पुष्य नक्षत्रावरती, शनी महाराजांच्या नक्षत्रावरती रामाचा राज्याभिषेक ठेवलाय. त्वरित तिकडनं दशरथाकडे प्रगट झाले, दशरथाला वंदन केलं. आज विचार करा, नारद मुनी दशरथाला नमस्कार करतायत. दशरथाने त्यांचं आगत स्वागत केलं, अरे या मुनीवर बसा. त्यांची पाद्यपूजा केली, पाद्य सेवन केलं त्यांचं आणि सांगितलं की कसं येणं केलं, माझ्याकरता काय आज्ञा आहे, ती आज्ञा तुम्ही मला सांगा. आता ज्यावेळेला दशरथ विचारतात आज्ञा काय, त्यावेळेला ते म्हणतात अरे दशरथा मी असं ऐकलंय की रामाला राज्यावरती बसवलंय आणि आता राम राज्य अस्तित्वामध्ये येणार आहे. दशरथ म्हणले अगदी तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे, सांगा मला त्याच्यामध्ये काय करायचं. बोले मग मुहूर्त असा कोणी काढला? बोले वसिष्ठांनी मुहूर्त काढला. म्हणले या मुहूर्तामध्ये काही दम नाही, या मुहूर्तामध्ये काही दम नाही. शनी महाराजांचं नक्षत्र आहे, पुष्य नक्षत्रावरती विधी ठेवलेला आहे, राजा हा राजसोहळा संपन्न होणार नाही, राम राज्यावर बसू शकणार नाही, माझं थोडंसं ऐक आणि मुहूर्त पाठीमागे घे. ते म्हणले नाही हो, वसिष्ठ आज म्हणजे की आमच्या कुळाचे पूर्णपणे गुरु आहेत आणि माझ्याकडे इथे राज दरबारामध्ये ते राजमंत्री आहेत, पूर्णपणे त्यांचा शब्द मला ऐकावा लागतो आणि अशी सगळी परिस्थिती असताना त्यांना नाकारणं किंवा त्यांना नाही सांगणं मला योग्य वाटत नाही. म्हणले राजा बघ, राम राजा व्हायला पाहिजे, या नक्षत्रावरती नाही होणार आणि या नक्षत्रावरती रामाचं राज्य आणि राम राज्यावर बसायचा दिवस खूप पुढे निघून जाईल, विलंब होईल, मला जास्त पंचांग कळतं, मला जास्त माहिती आहे. परंतु त्यावेळेला दशरथांनी सांगितलं की तुम्ही मला काही दुसरं सांगा, असं सांगा की याच्या बदल्यामध्ये तू अगदी प्राणांतिक म्हणजे की पूर्णपणे सगळं तप कर किंवा तुझे प्राणही सोडून दे, तर मी प्राणही सोडून द्यायला बसलोय, पण मी वसिष्ठांना विरुद्ध बोलणार नाही. शेवटी नारदांनी कपाळाला हात लावला आणि म्हणले आता तुझ्या कर्माची फळं भोग, आणि त्या ठिकाणून पूर्णपणे ऋषी निघून गेले. आज त्या ठिकाणून नारद निघून गेले आणि नारद निघून गेल्याच्या नंतर जो मुहूर्त ठरलेला होता त्या मुहूर्तावरती काय घडलं, तर आदल्या दिवशी कैकेयी बोलवून घेते आणि कैकेयी बोलवून घेऊन सांगते की रामाला वनवासाला पाठवा आणि भरताला राज्यावरती बसवा. दिलेलं वचन प्राण जाय पर वचन न जाय हे दशरथांनी सांगितलेलं आहे आणि इक्ष्वाकू कुळामधले दशरथ आहेत, इक्ष्वाकू कुळामधले राम आहेत, नाही तरी कसं म्हणणार. आणि त्या जड अंतःकरणाने दशरथाला हे रामाला सांगावं लागतं की रामा तू जा म्हणून.
आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये राम वनवासाला निघून गेला, तोवर सुद्धा दशरथ तिथे नाहीये. पुढे दशरथांचा वियोग झाला, दशरथ पूर्णपणे मृत्युमुखी पडले, तरी सुद्धा भरताला माहिती नाहीये. अचानकपणे भरताला कळवण्यात आलं की बाबा तू अयोध्येमध्ये निघून ये, आणि त्याच्या मामाकडनं तो अयोध्येमध्ये यायला निघाला. अयोध्येमध्ये आल्यानंतर पहिली पद्धत अशी होती की पहिलं कुळाचं मंदिर होतं की ज्या ठिकाणी दशरथाच्या कुळातले सगळे पूर्वज आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या मूर्ती बनवलेल्या आहेत. कुलदेवतेची त्या ठिकाणी मूर्ती आहे. म्हणजे पित्र आणि देव हे दोघं जण एकाच ठिकाणी नांदतायत, एकाच मंदिरामध्ये दोघं जण आहेत. त्या ठिकाणी भरत सगळ्यांची पूजा करतो आणि पूजा करून पुढच्या एका प्रतिमेला गंध लावायला जातो. त्यावेळेला बघतो ही दशरथांची प्रतिमा आहे. तो वचनालागी जरी ते गेले असतील तरी सुद्धा आपलं एवढं प्रेम आहे की आपण त्यांना परत घेऊन येऊ आणि आपलं सगळ्यांचं ते का नाही ऐकणार. आपण त्यांना सांगू की अरे आता आपले बाबा राहिलेले नाहीत, आता राजा दशरथ राहिले नाही आणि तुम्ही आम्हाला वडील बंधू आहात, तुम्हीच आता आम्हाला वडिलांच्या ठिकाणी आहात, तेव्हा तुम्ही घरी परत चला, तर निश्चितपणे माझं ऐकतील. भरतानी अगदी पूर्णपणे गाठ बांधली आणि आता कैवल्य कैकेयी झालं, कौशल्या झालं, सगळ्या जणी बरोबर यायला निघाले की आम्हीही बरोबर येतो, आमचा राम निश्चितपणे ऐकेल. वसिष्ठांना बरोबर घेतलं की अहो वसिष्ठ, आतापर्यंत रामाने कधी तुमची आज्ञा टाळली असं नाही, तुम्ही स्वतः चला, तुम्ही सांगा की आता वनवास वगैरे बस झालं, तू परत निघून ये आणि भरत काही राज्यावर बसणार नाही, दशरथ राजे राहिले नाही तेव्हा तुला आता राज्य सांभाळायला पाहिजे आणि राम निश्चित परत येतील. दशरथांना आणायचं म्हणजे दशरथांच्या पुढे वसिष्ठांना भरताकडे नाही म्हणता आलं नाही. भरताचं ते प्रेम बघून त्यावेळेला वसिष्ठ म्हणले की हो हो निश्चितपणे मीही तुमच्या बरोबर येतो. आणि अजून म्हणजे की भरताचा इतका जीव खालीवर होतोय की नाही रामाला परत आणायचंच. काय प्रेम आहे बघा, म्हणजे की एकीकडे स्वतःला राज्य मिळते तर राज्याची अगदी म्हणजे की काही म्हणतात तशी जाणीव नाही की ते राज्य मला मिळायला पाहिजे म्हणून कुठलीही अपेक्षा नाही, फक्त एवढंच आहे की रामाला परत आणायचं, त्याच्या पलीकडे दुसरं काही नाही. आणि मग अशा ह्याच्यामध्ये त्याच्या लक्षात येतं की नाही जनकाला पण आपण बरोबर घेतलं पाहिजे, का तर जनक हा सासरा आहे म्हणजे, आणि त्याची मुलगी सुद्धा रामाबरोबर वनामध्ये गेलेली आहे, वनवासामध्ये गेलेली आहे. कुठल्या मुलीच्या बापाला असं वाटेल का की माझ्या मुलीने 14 वर्ष वनवासामध्ये काढावी? म्हणून जनकालाही निरोप पाठवला आणि जनकालाही बोलून घेतलं. जनक सुद्धा भरताचं प्रेम बघून आला की तुमचं एवढं मोठं बंधुप्रेम आहे तर निश्चितपणे मीही तुमच्या बरोबर येतो, मीही शिफारस करेन की निश्चितपणे तुम्ही परत या. आणि मी या सगळ्या भावनेनी सगळ्यांना घेऊन भरत निघालेला आहे. भरताला आता असं वाटतंय कधी एकदा मी रामापर्यंत जाऊन पोहोचतो आणि एकदा रामापर्यंत जाऊन पोहोचल्यानंतर रामाला मी कसंही मनवीन, मी रामाच्या पायावरती लोटांगण घालेन, मी सांगेन की मी जीव देऊन टाकेन, पण तुम्ही माझ्या बरोबर परत चला. आणि खरोखरी राम माझा स्वीकार करतील का? आज ते माझ्यावर किती रागावले असतील, आज माझ्यामुळे एवढा कठीण प्रसंग त्यांच्यावरती आलाय, माझ्यामुळे, केवळ माझ्या उपस्थितीमुळे ते राजा होण्यापासून वंचित राहिलेत. रामाला आपल्याबद्दल किती राग आला असेल. आपण या सगळ्या लोकांना एकत्र करतोय, पण या सगळ्यांना घेऊन गेल्यानंतर राम खरोखरी आपल्याला समोर सहन करतील का? या एका गोष्टीपायी भरत रात्रभर झोपलेला नाही.
आणि तिकडे दृश्य असं आहे की राम ज्या वेळेला येतात म्हणजे की तो केवट आहे तो पूर्णपणे गंगा पार करतो आणि पलीकडे आल्यानंतर पहिला मुक्कामाचा दिवस येतो तो भारद्वाज ऋषींचा आश्रम आहे. भारद्वाज ऋषींच्या आश्रमामध्ये ज्या वेळेला राम येतो त्यावेळेला ते भारद्वाज ऋषी रामाचं स्वागत करतात आणि सांगतात की तुम्ही आज आमच्या इथेच थांबा आणि उद्या संकल्प घेऊन तुम्ही सकाळी इकडनं निघा. भारद्वाज ऋषींचा आग्रह, त्यांचा आतिथ्य बघून राम त्या ठिकाणी राहायला तयार होतो. तेवढ्यामध्ये वनराई त्या ठिकाणी प्रगट येते, कारण राम वनातून आलेला आहे. ती वनराई प्रगट येते आणि वनराई देवी सुद्धा रामाचं दर्शन घेते आणि वनराई देवी त्या ठिकाणी रामाला विचारते की रामा तुला काही कष्ट तर झाले नाही ना, तुला काही त्रास तर झाला नाही ना? त्यावेळेला राम म्हणला की अरे काय सांगायचं, कष्ट झाले नाही का, त्रास झाले नाही का, म्हणजे होणारच ना, परंतु वनामध्ये आल्यानंतर या सगळ्या गोष्टी आहेत. फक्त माझी तुला एक विनंती आहे की हे जे काटे आहेत ना ते काटे काढ, म्हणजे ते साफ कर. त्याला ती म्हणते आता तुम्ही तर आले म्हणजे आता काटे ठेवून काय उपयोग. राम म्हणला तसं नाही, माझा भाऊ भरत आहे, त्याला ज्या वेळेला कळेल की मी वनवासामध्ये गेलोय तो ह्याच रस्त्याने माझ्या पाठीमागे धावत धावत येईल, तर माझ्या भरताच्या पायाला तो काटा लागायला नको. त्या भरताची रामाला काळजी आहे. इथे रामाच्या पायामध्ये काटा लागून रक्त वाहत आहे, त्याचं रामाला काहीही काळजी नाहीये, इतकं भरतावरती प्रेम आहे. दुसऱ्या दिवशी भारद्वाज ऋषी ज्या वेळेला त्यांना संकल्प देत आहेत त्यावेळेला भारतखंडे भरतवर्ष भरताची आठवण झाल्याच्या नंतर खरोखर इतकं व्याकुळ मन होतंय की काय सांगायचं. भरताच्या आठवणीने अक्षरशः राम त्या ठिकाणी संकल्प हातामध्ये असताना सुद्धा 2 वेळा खाली कोसळले, 2 वेळा रामांना उभं करावं लागलं. इतकं भरतावरती प्रेम आहे. राम त्या ठिकाणून पुढे निघून जातात आणि अगदी राम पुढे गेलेले आहेत आणि अगदी 2 दिवसाचं अंतर जात नाही तर त्या ठिकाणी भरत सगळ्यांना घेऊन पोचलेला आहे. भरताला बघून भारद्वाज ऋषींनी लांबूनच भरताला ओळखलं आणि भरत येतोय म्हणल्यावर त्यांना खूप आनंद झाला. ते पुढे पुढे आले आणि त्यांनी भरताला पहिलं आलिंगन दिलं आणि त्यावेळेला ते म्हणले की राम म्हणलेला होता की माझ्या पाठीमागे भरत धावत धावत. भरताला ऐकून खूप बरं वाटलं. भरत भारद्वाज ऋषींच्या आश्रमामध्ये आले, सगळे लोक बसलेले आहेत आणि त्यावेळेला भारद्वाज ऋषींना भरत विचारतो की काय बोलले राम, त्यांना माझ्याबद्दल किती राग आहे त्यांच्या मनामध्ये आणि काय म्हणजे काय परिस्थिती आहे त्यांची, किती रागावलेत ते, त्यांना वाईट किती वाटलेलं आहे की माझ्यामुळे त्यांना जावं लागलं. त्यावेळेला भारद्वाज ऋषी म्हणतात की अरे तो राम आहे, त्याला कुठल्याही गोष्टीचा राग येत नाही, त्याला कुठल्याही गोष्टीबद्दल वाईट वाटत नाही आणि सगळ्या गोष्टी तो सहन करणार आहे रे, त्याला एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये भरता तुझीच काळजी आहे. वनराई ज्या वेळेला त्याच्यासमोर दर्शनाला उभी राहिली त्यावेळेला तो वनराईला सुद्धा हेच सांगत होता की माझा भरत या ठिकाणी येईल, त्या भरताला कुठे काटा लागायला नको, त्या भरताला कुठेही जखम व्हायला नको, तेव्हा तू ते काटे इकडनं बाजूला कर. त्याचबरोबर ज्या वेळेला मी संकल्प दिला त्यावेळेला संकल्पाच्या वेळेला सुद्धा नुसतं भरत नाव ऐकलं तर राम 2 वेळा खाली कोसळले. आता तर भरताचं पूर्णपणे पाणी पाणी झालं. असं वाटलं कधी एकदा रामाला बघू. म्हणले तो कुठला रस्ता आहे जिथून राम गेलेत, ते म्हणले ह्याच रस्त्याने पुढे गेलेत, तुम्ही पुढे जा. भारद्वाज ऋषींना सुद्धा त्या ठिकाणी घेतलं, त्यांना सुद्धा तो संकल्प आवडला की भरत रामाला घ्यायला आलाय, जनक त्या ठिकाणी आहेत, वसिष्ठ त्या ठिकाणी आहेत, तिन्ही त्यांच्या आई या ठिकाणी आहेत. म्हणल्यानंतर राम आता टाळू शकणार नाही. आणि ही सगळी मंडळी पाठोपाठ पोचली. पाठोपाठ पोचल्यानंतर भरताने ज्यावेळेला रामाला बघितलं, रामाला बघितल्यानंतर भरत धावत सुटला. राम त्याला आलिंगन द्यायला पुढे झाला, पण त्याच्या अगोदर भरताने रामाच्या पायावरती मस्तक ठेवलं आणि साष्टांग दंडवत घातलं आणि पाय धरूनच तो रडायला लागला. इतका रडायला लागला की रामाने त्याला उचलून घेतलं आणि उचलून घेऊन रामाने त्याला आलिंगन दिलं. ज्यावेळेला आलिंगन दिलं त्यावेळेला भरत शांत झाला आणि भरताने आपली भूमिका मांडली की रामा, मला इथून तुम्हाला घेऊन जायचंय, तुम्ही आता वनामध्ये जाऊ नका, तुम्ही वनवासामध्ये जाऊ नका, तुम्हाला परत फिरावंच लागेल. त्यावेळेला रामाने भरताला बाजूला केलं. आता बघा राम किती सहिष्णुत आहेत किंवा कुठली गोष्ट कुठल्या प्रसंगामध्ये कसं वागायचं. रामाला माहिती आहे की कैकेयीला अख्ख्या प्रजेमध्ये कोणी आता चांगलं म्हणत नाहीये, सगळेजण तिला दूषण देत आहेत, भरताने देखील तिला दूषण दिलंय. पण अशा परिस्थितीमध्ये राम पहिले कैकेयीकडे आले आणि पहिले कैकेयीच्या पाया पडले. कैकेयीच्या पाया पडल्यानंतर कैकेयीने सुद्धा रामाला असं घट्ट मिठीमध्ये घेतलं. त्याला आलिंगन म्हणता येणार नाही, तर अक्षरशः म्हणतात तसं लहान बाळाला कुशीत घ्यावं तेवढं रामाला जवळ घेतलं आणि रामाला म्हणली की तुला माझा खूप राग आला असेल ना. राम म्हणला कसा मला राग येईल, मला ती कैकेयी आठवते ज्यावेळेला मी रात्री रडायचो आणि मी रात्री रडलेलो असताना मला काहीतरी स्वप्न पडलेलं असेल किंवा मला कुठल्या तरी खेळण्याची आठवण यायची आणि त्यावेळेला मी सांगायचो माझ्या आईला कौशल्याला की नाही मला कैकेयी आईकडे घेऊन चल, आणि ती मला तुमच्या दालनामध्ये रात्री सोडायची आणि रात्री मी तुमच्याजवळ झोपून जायचो. किती वेळा मी अशी तुमची झोप मोड केले, किती वेळा मी तुम्हाला त्रास दिलाय, तरी त्या त्रासाचा एकदा सुद्धा कधी न बोलणारी कैकेयी आई, तिच्याबद्दल मी कसं काय राग धरू शकतो, तिच्याबद्दल मला कसं वाईट वाटू शकतं. कैकेयी आज गदगद होऊन रडते आणि रामाला सांगते की तू परत चल म्हणून, तुझ्या वडिलांनी मला वचन दिलेलं होतं, त्या वचनाची पूर्ती पण झाली, तू वनामध्ये पण आला, आता तुझे वडील पण राहिले नाही. त्याच्या वेळेला राम म्हणतो आता तर जबाबदारी मोठी आहे. त्यावेळेला वडील होते त्यावेळेला दिलेलं वचन आहे, वडिलांच्या पश्चात ते वचन मोडता येणार नाही. रामाला कसं मनवायचं, रामाला कसं सांगायचं, प्रत्येक जण आपापल्या परीने सांगतोय. शेवटी सगळ्यांचं एक शिष्टमंडळातर्फे जनकांना त्या ठिकाणी अधिकार देण्यात आले की जनकजी तुम्ही सासरे पण आहात आणि त्याचबरोबर तुम्ही श्रेष्ठ, आमच्या सगळ्यांपेक्षा मोठेही आहात, ज्येष्ठही आहात, श्रेष्ठही आहात आणि तुम्ही पहिले क्षत्रिय आहात, तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही रामाला आता समजावून सांगा आणि तुम्ही या गोष्टीमध्ये पूर्णपणे न्यायदान करा. आज न्यायदान करा म्हणल्यानंतर एका स्थानावरती त्या ठिकाणी जनकजींना स्थानापन्न करण्यात आलं. जनकजींनी त्यावेळेला प्रभू शंकरांचं पूर्णपणे स्मरण केलं. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, आणि तुझं वीण शंभो मज कोण तारी. हे कैलास राणा, तुमच्या कृपा आशीर्वादाने आणि तुमच्या बुद्धीने जे काही सुचेल, जे काही तुम्ही माझ्याकडनं बोलून घेताय ते आता मी या लोकांना सांगतोय. ज्या वेळेला या सगळ्याचा न्याय निवाडा करण्याची माझ्यावरती वेळ आलेली आहे, आता जनक बघा, त्यांची मुलगी स्वतः त्या ठिकाणी वनवासामध्ये आहे, राम त्यांचा जावई आहे, राम त्यांचा जावई आहे, तोही वनवासामध्ये आहे आणि राम आणि सीता असं पूर्णपणे वनातलं आयुष्य जगत असताना सुद्धा जनकांना ज्या वेळेला न्यायाधीश बनवलेलं आहे, आता त्यांना न्याय प्रदान करायचा आहे, तो न्याय प्रदान करत असताना त्यावेळेला जनकांचं म्हणणं काय, त्या ठिकाणी लक्ष्मण सुद्धा जनकांचा जावईच आहे, कारण त्यांची कन्या लक्ष्मणाला दिलेली आहे.
त्यामुळे आपले दोन्ही जावई कुठे आहेत तर वनवासामध्ये आहेत, आपली कन्या कुठे आहे तर वनवासामध्ये आहे. आणि ही सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये आपण न्यायाधीश आहोत. पण हे न्यायाधीश असताना जनकांना ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला जनकांनी सांगितलं की या गोष्टीचा न्याय निवाडा करायचा झाला आणि दशरथांना जेवढं मी ओळखतो किंवा इक्ष्वाकू कुळाला मी जिथपर्यंत ओळखतो तिथपर्यंत जर विचार केला तर मी याच ठिकाणी न्यायदान करेन की रामाने आपल्या वडिलांनी दिलेलं वचन पाळायला पाहिजे. रामाने 14 वर्ष वनवास पूर्ण करायला पाहिजे. का तर राम आता परत मागे फिरून आले तरी त्यांच्या पाठीमागे पूर्णपणे सहानुभूती राहील, परंतु इक्ष्वाकू कुळामध्ये असा एकही माणूस नाही ज्यांनी वचनाकरता आपले प्राण राखून ठेवले असतील. यांच्या कुळामध्ये दिलीप होऊन गेला, ज्या दिलीपनी गो रक्षणाकरता म्हणजे गायीची रक्षा करण्याकरता स्वतःचा जीव वाळून टाकला. अहो यांच्या कुटुंबामध्ये भागीरथ होऊन गेला, ज्या भागीरथांनी गंगा पृथ्वीवरती आणली. आणि इतके संकल्पित लोक, इतके मोठे तपस्वी लोक ज्या कुळामध्ये जन्माला आहेत त्या कुळामध्ये जन्माला येण्याकरता सुद्धा भाग्य लागतं आणि आलेले हे भाग्य हे नेहमी उजळवायचं असतं, ते कधी मिटवायचं नसतं. जर हे भाग्य उजळवायचं असेल तर इक्ष्वाकू कुळामध्ये जन्माला आलेल्या रामाने आपल्या बापाचं वचन पूर्ण करायला पाहिजे. जान जाय पर वचन न जाय. ज्या वेळेला एक वेळ प्राण गेले तर चालेल पण वचन जाता कामा नये. तर मला असं वाटतं की रामाने या ठिकाणी आपल्या वडिलांच्या वचनाचं पालन करावं. वडिलांनी जे वचन दिलेलं आहे की बाबा राम 14 वर्ष वनवासात जाईल, तर रामाने 14 वर्ष वनवासामध्ये जावं, तर इक्ष्वाकू कुळाचा तो श्रेष्ठ होईल. एवढं वचन दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी मला एवढंच वाटतं, एवढाच माझा विचार आहे आणि जो काही माझा विचार आहे तो भगवान शिवशंकरांच्या साक्षीने, मी फक्त बोलवता धनी आहे हा त्यांचा विचार आहे. एवढं सांगून जनकजींनी सगळ्या प्रजेला नमस्कार केला. ती सगळी गोष्ट प्रत्येकाला योग्य वाटली की खरोखरी इक्ष्वाकू एवढ्या मोठ्या कुळामध्ये जर राम आहेत तर राम खरोखरी असं वागतील का, राम परत येतील का? आणि हे सगळं चाललंय, हे सगळं भरताकरता चाललंय, हे सगळं प्रजेकरता चाललंय. रामाचा कधीही निर्धार नाही की तो पाठीमागे फिरेल. आणि राम पुढे वनवासाला निघून गेले. परत त्या ठिकाणी रामाच्या बरोबर त्या पादुका आणलेल्या होत्या, त्या रामाने पुन्हा त्याच्या हातामध्ये दिल्या. त्या पादुका घेऊन त्या पादुका सिंहासनावरती ठेवल्या आणि त्या पादुका सिंहासनावर ठेवून एक आपण त्याकरिता बघणारे कारभार म्हणून भरताने पुढे कारभार चालवला. भरत महलामध्ये सुद्धा परत गेला नाही, तर भरताने स्वतःनी त्या ठिकाणी एक कुटिया उभी केली आणि त्या कुटियामध्ये रामाच्या पादुका ठेवून त्याचा दास बनून तिथे राहिला. त्यांनी सुद्धा घराचा त्याग केला. आज भरताची पत्नी आहे मांडवी, जी बरोबर म्हणजे की कौशल्याच्या वरती राहते आणि कौशल्याला काळजी सुद्धा आहे महलामध्ये की मांडवी आज एकटी आहे किंवा भरत काय करतोय, म्हणून ती बघायला वरती येते. त्यावेळेला ती म्हणते की भरत कुठे आहे, एवढी रात्र झाली आणि तू अशी का जागी आहेस? त्यावेळेला ती म्हणते की भरत घरी आलेलाच नाहीये, भरत इथे नाहीच आहे. ती म्हणली हो भरत कुठे आहे? ती म्हणली समोर बघा ती कुटिया आहे, त्या कुटियामध्ये भरत राहतोय आणि तिथूनच तो राज्य कारभार चालवणार आहे. जेव्हा राम परत येतील त्यावेळेलाच भरत तिकडनं परत येतील. आणि म्हणले तू इकडे मग जागून काय करतेस? ती म्हणते अहो मला झोप लागत नाहीये आणि तुम्ही बघा त्या कुटियामधला दिवा अजून चालू आहे, म्हणजे अजून ते काही काम करतायत, तर मी त्यावेळेला इथे झोपणं मला योग्य वाटत नाहीये. तो दिवा ज्यावेळेला विझेल त्यावेळेला मी झोपेन. आणि मीही त्यांच्याबरोबर तिकडेच राहायला तयार होती, परंतु त्यांनी सांगितलं की नाही, इथे आपल्या आई आहेत, तिन्ही आईंची काळजी घेणं ही आता आपली नैतिक जबाबदारी आहे, तू या ठिकाणी राहा आणि म्हणून मी तुमची काळजी घेण्याकरता इथे थांबलेली आहे. इतका विचार करणारा भरत आहे. भरत म्हणजे दुसरा रामाचा अवतार आहे. रामाने स्वतःसारखी घडवलेली एक मूर्ती आहे, ती मूर्ती म्हणजे भरत आहे. तर मग रामाने घडवलेली मूर्ती फक्त रामाच्या आचाराने, रामाच्या विचाराने, राम स्मरणामध्ये ठेवल्याने जर भरत एवढे घडू शकतात, तर भरतासारखा तो राम आम्ही जर स्मरणामध्ये ठेवला तर आम्ही राम नाही बनू शकलो तरी भरत का हो निश्चितपणे नाही बनू शकणार. आणि भरत जरी बनलो तरी आमच्या आयुष्यामध्ये रामाची प्राप्ती होईलच. आणि कुठेतरी आलिंगन देताना राम सुद्धा म्हणेलच ना, तुम मम प्रिय भरतही समवाही. आपल्या आयुष्यामध्ये तसं घडलं तर खरोखरी तो सोन्याचा दिवस आपल्या आयुष्यामध्ये असेल. प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये, आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया, भरत बनण्याचा प्रयत्न करूया, आपोआप रामाला प्राप्त होऊया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.